नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मीन राशीच्या साडेसातीबद्दल. ही साडेसाती कधी सुरू झाली, किती काळ टिकणार आहे, तिचा प्रभाव आणि ती सुसह्य करण्यासाठी कोणते उपाय तुम्हाला करायला पाहिजे. जर तुम्ही मीन राशीचे असाल किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीची रास मीन असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, साडेसाती म्हणजे शनिग्रहाचा तुमच्या राशीवर 7.5 वर्षाचा प्रवास म्हणजेच साडेसाती असते. ही 3 चरणात होते. एक राशी आधी, नंतर तुमच्या राशीमध्ये आणि नंतर एक राशी नंतर, असा साडेसातीचा प्रवास असतो. त्यामुळे साडेसाती एक प्रकारची आध्यात्मिक, मानसिक आणि आर्थिक परीक्षा आपली असते. शनीने कुंभ राशीत 29 एप्रिल 2022 रोजी प्रवेश केला होता. मीन राशीवर साडेसातीचा पहिला टप्पा, पहिले चरण हे 2022 पासूनच सुरू झालेले आहे आणि सध्या 2025 मध्ये साडेसातीचा दुसरा प्रमुख टप्पा मीन राशीवर 29 मार्च पासून सुरू झालेला आहे. आता साडेसातीमुळे काय होतं तर मनाची शांती कमी होते, आपल्या कार्यक्षेत्रात अडथळे निर्माण होतात, आरोग्याच्या तक्रारी उद्भवतात, पैशाचे नुकसान होते, अनपेक्षित खर्च समोर येऊन उभे राहतात, कुटुंबात मतभेद होतात आणि भरपूर गोष्टी अशा होतात ज्या आपल्या मनाविरुद्ध होतात. मग आपल्याला वाटतं की मी एवढी मेहनत करतोय तरी असं का होतंय, मी कुठे चुकतोय, काय कमी पडतंय, सगळं माझं उलट का होतंय, नात्यामध्ये दुरावा येतोय, पैसा पाण्यासारखा खर्च होतोय. असं सगळं जेव्हा होतं तेव्हा हे सगळं होतं फक्त शनीच्या साडेसातीमुळे. पण हे सगळं प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार वेगवेगळं घडू शकतं. पहिला टप्पा मीन राशीने पार केलेला आहे. आता 29 मार्च पासून दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि 2027 पर्यंत हा दुसरा टप्पा असणार आहे. पहिला आणि दुसरा टप्पा थोडासा जड मानला जातो आणि तिसरा जो शेवटचा 2027ला तुमचा तिसरा टप्पा सुरू होईल तो थोडासा सोयीने म्हणजे चांगला असतो. साडेसाती एक सुधारण्याची संधी असते. नवे आध्यात्मिक प्रवास तुमचे सुरू होऊ शकतात. आपले निर्णय अधिक शहाणपणाने घ्यायला आपल्याला शिकवते. म्हणून साडेसातीत असं सांगितलं जातं की कोणताही निर्णय घेताना किंवा कोणतंही काम करताना घाई अजिबात करायची नाही. विचार करून स्पष्टरित्या आपण निर्णय घ्यायचे किंवा तो विचार करायचा, कारण घाईघाईत निर्णय आपले साडेसातीमध्ये चुकू शकतात. असं काही सगळं काही एकदम खराब होईल, खूप काही वाईट होईल असं काही नसतं. आपले कर्म असतात, फक्त आपले निर्णय चुकू शकतात, आपले मन भटकू शकतं निर्णय घेताना, किंवा आपल्याकडून कोणाचे मन दुखावले जाऊ शकते.
आपण टेन्शन, स्ट्रेसमध्ये राहू शकतो, अशा गोष्टी होतात. यासाठी कोणते उपाय करावे? तर दर शनिवारी शनी महाराजांची पूजा करावी, त्यांचे तेलाने अभिषेक करावे, हनुमान चालिसाचे पठण करायचे, दत्तात्रयांचे स्तोत्राचे वाचन करायचे, काळे तीळ, काळे वस्त्र, लोखंडी वस्तू यांचे दान करायचे, गरीब वस्तूंना दान करायचे आणि कुंडलीनुसार तुम्ही तुमच्या विशेष रत्नांचे धारण तुम्ही करायचे आहे. मीन राशीवर साडेसाती असली तरी घाबरण्याची तुम्हाला गरज नाही. योग्य उपाय, संयम आणि श्रद्धा ठेवली तर या काळातही प्रगती होते, कारण भरपूर लोकांचे दिवस साडेसातीमध्येच बदलतात. जर तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला व्यवस्थित आणि योग्य मार्गदर्शन करू. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.